सांगली जिल्ह्यातील जत तालुका हा कधी काळी कायमस्वरूपी दुष्काळी म्हणून ओळखला जायचा, पण इथेही बदल शक्य आहे हे शशिकांत शिवाजी काळगी या शेतकऱ्यानं सिद्ध करून दाखवले. जत शहरालगत असणाऱ्या रामपूर गावाच्या हद्दीत त्यांची 300 एकर शेतजमीन असून त्यापैकी 80 एकर जमीन बागायती आहे आणि उर्वरित क्षेत्रात ते योजनाबद्ध पद्धतीनं उत्पादन घेत आहेत. टोमॅटो, शिमला मिरची, हळद, आलं यांसारख्या नगदी पिकांचं ते आधुनिक पद्धतीनं लागवड करतात. ड्रीप सिंचन, मल्चिंग, क्लायमेट फ्रेंडली फर्टिगेशन तंत्र आणि पीक संरक्षणाचं शास्त्रीय नियोजन यामुळं त्यांच्या उत्पादनात कमालीची वाढ झाली असून आज शशिकांत काळगी यांचं शेतीमधून वर्षाला 8 कोटी रुपयांचं उत्पन्न निघते. त्यांच्या या कृषी क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल 2007मध्ये त्यांना महाराष्ट्र शासनाचा पंजाबराव देशमुख कृषीभूषण पुरस्कार देऊन सन्मानितही करण्यात आले. त्यांचं शेत म्हणजे केवळ शेतीच नव्हे, तर कृषी व्यवस्थापन आणि उद्योजकतेचं एक आदर्श मॉडेल बनले. अशा उदाहरणामुळं आज शेतीकडे पाहण्याचा तरुणांचा दृष्टिकोन बदलतोय. शेती ही फक्त निसर्गाधीन गोष्ट नाही, तर ती एक सायंटिफिक आणि कमर्शियल प्लॅनिंगची खेळी आहे आणि शशिकांत काळगी हे त्या खेळीचे माहीर खेळाडू ठरले आहेत. शशिकांत रावांच्या या शेतीमधील व्यवस्थापन कौशल्याला कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अशाच प्रकारच्या विविध यशोगाथा पाहायच्या असतील तर आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.